बेहिशोबी संपत्ती प्रकरणी तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह पत्नी आणि मुलाविरुद्ध अँटी करप्शन ब्युरोने गुन्हा दाखल केला आहे.
येथील प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह पत्नी व मुलांविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. सोलापूर प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण अनंत लोहार, त्यांची पत्नी सुजाता किरण लोहार आणि मुलगा निखिल किरण लोहार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुजाता लोहार, किरण लोहार, मुलगा निखिल लोहार यांना भ्रष्ट मार्गानं असंपदा संपादित करण्यास अप्रेरणा व सहाय्य केल्याचं पोलीस चौकशीत निष्पन्न झालं आहे. पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. तत्पूर्वी शालार्थ I D प्रस्तावासंदर्भात दाखल प्रस्ताव मंजूर करण्यासाठी लोहारांनी तक्रारदाराकडून लाच घेतली होती. त्यावेळी त्यांना कार्यालयातच रंगेहात पकडलं होतं.